गुणवत्ता प्राप्त करण्यासाठी दर्जेदार शिक्षणाची गरज आहे, भास्कर वाघमारे यांचे प्रतिपादन. डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल इंग्लिश मीडियमच्या वतीने करण्यात आला गुणवंतांचा गुणगौरव सोहळा संपन्न. भारताच्या इतिहासातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये तत्वज्ञानी विज्ञानाच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप मोठे बदल घडून आले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये आणि त्यांच्या विचारामध्ये मानवजातीच्या उद्धारासाठी शिक्षणाची किती गरज आहे, हे बदल घडविणे आजच्या काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा उंचावा म्हणून शिक्षणाची संस्कृती जपली पाहिजे. शिक्षण आणि शिक्षणाची गुणवत्ता, वैचारिकता हे सर्वसाधारणपणे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी आणि कल्याणासाठी डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचा उगम झाला आणि विद्यार्थीही घडत गेला. अशीच परिस्थिती आजही आहे. केंद्रात पहिला आणि दुसरा विद्यार्थी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल इंग्लिश मीडियमचा आहे. त्यामुळे आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता प्राप्तीसाठी दर्जेदार शिक्षणाची गरज भासते आणि ते डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलमध्ये आहे, असे प्रतिपादन भास्कर वाघमारे यांनी प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलताना केले. नळदुर्ग येथे डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने नळदुर्ग येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेस ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. प्रथमतः रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा कार्याध्यक्ष अरुण लोखंडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संजय चिनगुंडे, खयूम मनियार, तुकाराम कुंभार हे होते. प्रथमतः डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल इंग्लिश मीडियमचे मुख्य स्कूलचे मुख्य संपादक, मुख्य प्रवर्तक, संस्थापक मारुती खारवे यांचा दर्जेदार शिक्षण आणि विद्यार्थ्यावर शिक्षकावरती करडी नजर ठेवून शिक्षकांनी ही बाजू मजबूत करणारे पहिले संस्थापक म्हणून त्यांचा पालकाच्या वतीने गुणगौरव या ठिकाणी संपन्न करण्यात आला. यावेळी शिक्षकांनी आपापले मनोगत व्यक्त केले. जिल्हा परिषद कन्या प्रशाला नळदुर्ग येथे 88% गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवलेल्या प्रबोधिनी दादासाहेब बनसोडे यांचा डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल इंग्लिश मीडियमच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी गुणवत्ता प्राथमिक विद्यार्थ्यांचा शाल, बुके देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका कविता पाटील हे सर्व गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार केला. कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल इंग्लिश मीडियमच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी शिक्षक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नळदुर्ग LIVEसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.